लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री तालुक्यातील वाणेगाव येथे ठेकेदाराचे अर्धवट पुलाचे कामामुळे शेतकऱ्याचे ऊस शेतातच पडून शेतकऱ्याचे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुक्यातील वाणेगावातून जात असलेल्या गिरजा नदीवर नवीनच तयार करण्यात येत असलेल्या पुलाचे काम अनेक दिवसांपासून अर्धवट स्थितीत आहे. या पुलाच्या थांबलेल्या कामामुळे या पुलावरून रहदारी करणारे ट्रॅक्टर, ट्रक व इतर वाहनांना जाण्यायेण्यास अडथळा निर्माण झालेला आहे. तर अनेक शेतकऱ्यांचे ऊस शेतातच पडून आहे. तसेच या पुलावरून शेरोडी, डोंगरगाव, शेलगाव, ममुराबाद अशी अनेक गावे वाड्या वस्त्यावर जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांना व शेतकऱ्यांचे शेतीमाल नेण्यासाठी अडचण येत आहे. त्याकरता शेतकऱ्यांनी ठेकेदार व संबंधित अधिकारी यांना वारंवार तक्रार देऊन सुद्धा कोणीही ऐकत नसल्याने दिनांक 3 फेब्रुवारीपासून फुलंब्री तहसील कार्यालयासमोर सर्व शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. तसेच सर्व पीडित शेतकरी आमरण उपोषण सुरू करणार आहे असे निवेदन दिनांक 15 जानेवारी रोजी तहसीलदार फुलंब्री जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनुराधा चव्हाण, मुख्यमंत्री सडक योजना बांधकाम विभाग छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे उपअभियंता, फुलंब्री पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक यांना दिले आहे. निवेदनावर सुभाष गायकवाड, भागाजी भोकरे, अशोक भोकरे, पप्पाजी जाधव, बाळू गायकवाड, मिलिंद जाधव, त्र्यंबक गायकवाड, नारायण गायकवाड, गोविंद भोकरे, पप्पू भोकरे, कारभारी दांगोडे, दत्तू दांगोडे, जगन्नाथ शेळके, कृष्णा शेळके व इतर अनेक शेतकऱ्यांचे व नागरिकांच्या सह्या आहेत.
फुलंब्री तालुक्यातील वाणेगाव शेरोडी या रस्त्यावरील गिरजा नदीवर शासनाने 3-3.5 कोटी रुपये खर्च करून पुलाचं त्या ठिकाणी बांधकाम केलं. तो पुलाची उंची खूप वाढल्याने पुलाच्या उत्तर बाजूस असलेला पूर्व पश्चिम तिकडे ममुराबाद, वाणेगाव, पिंपळगाव जाणारा रस्ता याची आणि पुलाच्या उंचीची फार मोठी तफावत झाल्यामुळे वाणेगाव आणि परिसरातील सर्व शेतकऱ्याचे ऊसाचे ट्रॅक्टर आणि ट्रक त्या पुलावर चढत नाही अशी परिस्थिती आहे. ऊसाचे ट्रॅक्टर चढत नसल्यामुळे आम्ही शेतकऱ्यांनी वेळोवेळी संबंधित विभागाला निवेदन दिली, विनंत्या केल्या, परंतु कुठलंही प्रशासन या बाबतीमध्ये दखल घ्यायला तयार नाही आणि त्यामुळं शेतकऱ्याचा तोडणीला आलेला ऊस 2-3 महिन्यापासून शेतकऱ्याच्या ऊसात थांबू नये आणि हा रस्ता झाल्याशिवाय त्या शेतकऱ्याचा ऊस कारखान्याला जाणं शक्य नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी मंडळींनी प्रत्येक गोष्टीचं शासनाला पाठपुरावा करूनसुद्धा आमचा प्रश्न मार्गी न लागल्यामुळे या ठिकाणी आम्ही सर्वजण आमरण उपोषण करत आहोत.
तुमचं नाव आणि पद सांगा.
मी सुभाष गायकवाड, वाणेगावचा माजी सरपंच आहे आणि शेतकरी आहे. आम्ही सर्व शेतकरी म्हणून या ठिकाणी या उपोषणाला बसलेलो आहे. तरी आमची मागणी आहे की प्रत्येक शेतकऱ्याचं ऊसाचं ट्रॅक्टर असो, ट्रक असो, त्या पुलावर चढलं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याचा ऊस जाईल.
तुमची मागणी पूर्ण झाली नाही उपोषण नंतर तुम्ही काय पुढचं पाऊल काय असणार तुमचं?
नाही, आता उपोषणाला बसलो, पाहू आता जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आमचं आमरण उपोषण हे सोडणार नाही.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.